त्याला काय आहे, दररोज झाडझुडच करायची ते आयला 8 दिवसापासून एक गिराईक नाही हो. यायला नुसतं झाडू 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 जाम झालो. सकाळ संध्याकाळ दररोज झाडावं लागत. झाडझूड केली म्हणजे व्यवस्थित राहत आणि पैसे मिळायचे तसे ते काय नाही. ते का नाही बसून घेऊ ते झाडे रे आता सकाळी. आलं गिराईक तर पाहू, येतात गिराईक म्हणा. आता 8-10 दिवसापासून गिराईकच नाही आहे. हं? आलं तर पाहू, नाही तर मग जावं लागेल संध्याकाळी घरी निघून. 8 दिवसापासून नुसतं आता बसेलच आहे. सकाळी आलं का संध्याकाळपर्यंत बसायचे, काय गिरेक याय ना.
ए बकुळे, याला आपण लय येडलो पण काय रूम भेटा ना आपल्याला.
हा? तुम्ही इकडे कुठं आणला? इकडे काही पाहून ठेवले का?
नाही, मला ना एक जण सांगितलं होतं.
हं.
ते म्हणा आपलं हायवे रोड आहे ना, हायवे रोडच्या शेजारी तीन रूम आहे म्हणा.
हा. चला बरं.
तर मग आता ते म्हातारं राहते एक म्हणून.
ते काय ऐकून तर त्याला विचारून तर पाहू.
हा, त्याला विचारू तरी पाहू.
ते लय म्हातार माणूस दिसतोय ते.
आणि तेच काय करायचं आपल्याकडे, तसं कुस्त्या खेळायचं आहे का? नाही नाही, तुला म्हातारा असतो तुला बाय अशी बोलली का मग मला राग येतो.
आपण रूम तर दिली पाहिजे ना. हो, म्हातार माणसं जुन्यातले राहते, ते विचारपूस जास्त करते.
हा, त्याला काय रताळा कळत, त्याला काय रताळा कळत आहे आपण कोण आहे काय आहे?
तुमच्या डोक्यात तर मग चला बरं.
हे
चल.
आधीच मिळायच्या आधीच गागाट करते तू. राम राम.
राम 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 राम. का हो?
काय आलं तुमच्या कसं असं निरोप लागला आता?
हा.
रूम आहे मला तुमच्याकडे?
हा, आमच्याकडे तीन रूम आहे. ते बाय दोन आता सध्या बंद आहे, एक देईल आहे.
हा का? हा का?
हं.
हा, ते कोण राहत आहे का?
हा, नाही, आत्ता आले राहायला ते.
अच्छा, मग आम्हाला दोघं, आम्ही नवरा बायको आहे.
असं नवरा बायको आहे का तुम्ही?
हा.
हा, काय किती दिवस लागेल तुम्हाला?
द्या 8 एक दिवस.
पण आमचा 5,000 रुपये रोज आहे बरं का.
आता झालं.
हा.
5,000 रोज आहे.
खरं खरं सांगा त्यांना.
काय ते?
रूमचा. सगळ्या AC room आहे त्या आतमध्ये.
5,000 रुपये रोज?
हा.
रोज?
आणि महिना काय?
हा.
अहो, आम्हाला महिनाभर लागत दोन महिने.
महिना काय?
महिना मग तुमचे तुम्हाला महिनाभर लागायची?
1.5 लाख.
हा.
मग आज सांगायचं, मला वाटलं एक दिवस लागायची काय.
हा, हा. नाही हो, एक दिवसासाठी काय होतंय?
असं का?
आलोय आम्ही आता लांबून बाहेरून. आता आम्ही डायरेक्ट हाऊस होय परत आहे ना, महिनाभरच थांबणार डायरेक्ट.
बरं. असं का? तुम्ही नवरा बायको आहे का?
हा. हा.
काय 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 भानगड आहे?
आपण सांगू राहिले ना, एवढं काय घाबरायचं? मी आहे ना.
एक हा म्हणतो, एक नाही म्हणतो.
काय अहो, आम्ही ना ती काय म्हणा, तुम्ही सांगा ना त्यांना असं. म्हणलं त्याला तुम्हाला सांगायचं आहे ना.
काय सांगा? काय?
आम्ही जाऊ नवरा बायको आहे.
नवरा बायको आहे.
हा.
दाखवा तुमचे आधार कार्ड मला.
म्हणजे
आधार नाही ना, ते पाकिटच पडलं.
आधार हा.
आधार लागत का नाही? आहे ना काय?
नाही नाही, बायकोचं नाही नाही, तुमच्या मंडळीत दाखवा मला.
धरा. आमचं एकत्र करेल नाव पा दोघांचे.
नाही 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 नाही, एकच नाव आहे.
दोघांचे नाव आहे पा. फक्त फोटो नाही लावायचं त्याला.
एकच नाव आहे, बाबूराव म्हणून.
आणि मग पा बरोबर.
हा, बाबूराव घोटाळे आहे ते.
हा, बरोबर आहे.
हा.
आणि मग मग खोट नाही बोलत मी.
नाही नाही, हे नाही, दोघांचे कार्ड लागेल मला.
हा?
तर हा.
मा नाही ना. माय घरी.
हा?
तुमच्या घरी म्हणजे तुमच्या
म्हणजे आपल्या घरी
ए काय?
घर अलग आहे का?
राहिलं.
अगं आपल्या घरी राहिले तिने
त्या
हा.
डब्यात ठेवलं ना तो डब्यात.
नाही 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 नाही, तुमच्या बोलण्यात तफावत येऊ राहिली.
नाही नाही, डब्यात ठेवले.
तुम्ही नवरा बायको नाही आहे.
मग आपल्या घरी राहिलं ते घ्या म्हणलं होतं तुम्हाला.
नाही नाही नाही.
आपण माय काय झालं, गाय गाय मध्ये
असं झालं.
या बा,
निघालो.
हा.
आम्ही तुमच्याकडून जास्त पैसे घेऊ.
काय ते?
तुम्ही लफडे खोरे.
हा, नाही हो काका.
कोण नाही हो.
तुम्ही नाही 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 नाही.
अहो, यांच्याकडे पाहून वाटत आहे तुम्हाला?
पहा बरं का आमची वय वाटत का आम्ही लपडे व्हायला दिसतो तुम्हाला?
हा, मग
हा.
हे माणूस लफडे कर
अंदाजच आला.
नाही हो.
दिसत.
बरं, विचारू बा वळ काय बरं.
त्या अहो, त्यांच्या बोलण्यावरून मी अंदाज केला.
विचारू बा, पहा बरं.
काय?
लपडे बाज दिसते का?
मग दोघं लफडे बाजे तुम्ही.
ते आता कसं काय बसत? अहो आम्ही आम्ही लपडे करतेच नाही.
आधार कार्ड नाही. आम्ही लॉजवाले घेणार नाही तुम्हाला.
अहो, आम्ही लग्नाचे.
आणि घ्यायचं असलं तर तुम्हाला 2000च्या पुढंच रोज, जरी तुम्हाला महिनाभर
काका,
यायला काय करावं आता?
मी म्हणले होते म्हातारे माणसं तेव्हाच ओळखी ते तुम्हाला, याच्यामुळे म्हणतो तिला म्हातारे दिसू राहिले.
थांबा नाही तर काही करा. हा,
बरं, मी काय आता ऐका ना.
सांगा.
आम्हाला आहे ना एवढा महिना आहे नका देऊ, फक्त आम्हाला रात्रभर द्या. हा, जाऊ दे.
रात्रभर मग 5000 रुपये पडतील.
आणि उद्या कुठं जायचं?
हा.
उद्या कुठं जायचं?
हा,
उद्या जाऊ आपले आपले कोण.
नाही ग बाई.
ए, 5000 रुपये पडतील मग.
मी आता घरी नाही जाणार, घरचे मला घरात घेतील का? हो काका, आम्ही ना खरं सांगतो, आम्ही पळून येले घरून.
त्या मग.
हा, या माणसाचं काय, मी याच्या नाद लागून आले आणि आता हा म्हणतो का आजचे दिवस राहून उद्या तुला नेऊन सोडितो. हे असं करायला आणलं होतं का मला इकडं?
अरे पण मग महिनाभर म्हटलं तू.
अहो
नाही नाही, तुम्ही काय ठरलं होतं आपलं? का आपण पळून जाऊन लग्न करायचंय?
हा, महिनाभर का? हा, लग्नच करायचं ना मग.
मग तुम्ही लग्न तर काही केलंच नाही.
मग अगं आता रात्रभर राहिलो का मग आपण लगेच सकाळी लग्न करून जाऊ ना.
नाही नाही, मला तुमच्यावर भरोसा नाही. आधी लग्न आणि मग काकाकडे यायचं.
मग आता रात्र
हा, लग्न करून आले ना तर तुम्हाला 1000 रुपयेच रोज देईल मी.
काका, आम्ही लग्न करून येतो. हा. रूम भाड्याचं ना?
हा, रूम भाड्यात.
पा.
मग याच्या काय रे मग मग लग्न केल्या कोणी रूम दिला आपल्याला?
आणि मग तुम्हाला काय करायचं
मग याच
हा.
होतं मग?
नाही नाही, मग असा असा रेट आहे आमचा.
हा, म्हणजे एक दिवस आणलं का महिनाभर आणलं, तुम्ही तुमचाच फायदा पुरेल ना मग.
नाही ना अगं, आपण लग्नच करणार आहे.
अहो, याचे लई लबाड लोक आहे बरं का.
आता काय झालं ऐका काका हो, काय झालं बकुळा, आता रात्र झाली.
हा.
बरोबर.
हा.
आता आता हे रात्रीचं पावसाचं कुठं झोपणार आपण, म्हणून म्हणलं रात्र द्या आम्हाला करून.
असं नाही, हे हे चुकीचं आहे.
रात्री पुरती घेऊ ना.
तुम्ही मला फसवलं बाबूराव, तुम्ही मला फसवलं.
बकुळ्या बाय मारल्या.
मी तुमच्यावर किती भरोसा ठेवला होता.
मार गप.
काय आता ते माणसं पुढे सगळं उघडं पडलं तुमचं.
नाही नाही नाही, हे लफडेखोर आमच्याकडे आम्ही एक तर घेत नाही, घेतले तर त्यांचे पैसे जादा घेतो.
मग देऊ का 5,000 देऊ का?
कायचे?
एका रात्रीचे.
हा हा पा
पण मला राहायचंच नाही ना आता तुमच्या.
काय बरं?
तुम्ही माझा फायदा घेऊन राहिले.
काय फायदा घेतला तुला?
घरून आपण काय ठरलं होतं? आपण जेव्हा घरून निघलो तर आपण म्हणलो एखाद्या मंदिरात जाऊ, लग्न करून मग रूम पाहू. तुम्ही आधी रूम पाहू राहिले, लग्नाचा विषयच नाही.
अगं रूम पाहायचं काय काय माहिती काय, टाइम झाला आता, या जाऊन कुठे लग्न लावणार आपण?
नाही, तसं नाही.
बर का, आता 4 दिवसापूर्वी एकानं आणली एक बाई अशी पोरगी आणि ती 2 दिवस राहिली, त्या पोरीला सोडून रात्रीच गेला तो पळून.
रात्री सांग बरं.
त्याचे लोक राहते आई.
नाही नाही, आम्ही नाही तसे बरं का, नाही.
हा.
आम्ही जुने माणसं आहे.
अहो, तुमच्या काय कपाळा शिक्का आहे का?
हा, नाही नाही नाही, याचे लबाड राहते लोक, त्यांच्यापासून सावध राहायची.
बाई, मी तर माझ्या घरदार सोडून आले बाई तुमच्या संग.
आणि मी नाही सोडून आलो का तो करतो ना घरदार. हा, मला आई आहे, बाप आहे, भाऊ आहे, बहिणी आहे, सगळे नातवंड पतवंड.
फार भिकारी झाले हो मी तुमच्या प्रेमात.
अरे तो प्रेमामुळं मी का मुख्यमंत्री झालो का?
अहो, मुख्यमंत्री नाही, पण तुम्ही मला इथं आणून बी फसला ना.
हा? असं ना.
मग.
मला वाटलं
हो बरं मी काय आहे हो, मी काय तो ही बाईले बोल राहील मला, तुमचे पाय धरतो पण मला तुम्ही द्या.
नाही नाही, आम्ही देऊ.
द्या द्या.
ते काय आहे, आम्हाला पोलिसांच्या जबाबदारी राहत्या. उद्या रेड पडली तर आम्हालाच नाही ते जेलमध्ये.
अहो रात्रीचा कोण येतोय पाहायला?
अहो ते कधी येते रेड मारायला?
हा?
लॉजवर कधी येते त्यांना माहिती.
सांगा ना, फॅमिली फॅमिली म्हणून सांगा ना.
ते बाकीच्या लॉजवर नाही जाते, आमच्या आउटसाईडला लॉज आहे ना.
मग तुम्ही ना काय केलं माहिती का?
हां
तुमच्याकडे काय दाढी पडत माहिती का?
हां.
तुम्ही ना असे फालतू लोकांना रूम देत्या.
मग तुम्ही कोणते चांगले आहे? आता तुम्ही लग्न लावून आले का?
पण
बाबा आता सगळं झालं, मला काही तुमच्या संग राहायचं नाही.
का रे? ए तू लग्न लावून आला का सांग मला.
नाही हो काका, नाही लावलं.
मग तू असंच फालतू आहे ना.
मला फसून आणल्या माणसानं.
हा
मी चालले, मला नाही राहायचं तुमच्या.
तेव्हा जाऊ नका, तुला सांगतो हा. मी तुला सांग, तू जर गेले तर मी माझ्या जीवाचं काय करेल हा?
मी नाही राहणार. तुम्ही आपण मग तुम्ही लग्नाचं म्हणले होते, लग्नाचा काही विषयच नाही.
हा शपथ. खोट नको बोलू हा. हा
हा काहीच करणार नाही जीवाचं नाटक करते हे लोक.
वाटलं तर आपण रस्त्यावर राहू, वाटलं तर रात्रभर.
रस्त्यावर कसं राहायचं, लोक कसे माहित नाही का तुम्हाला?
हा जा दे कोणी कसे असू. हा मी आहे तुला सगळं. हा अहो द्या नका काय वाया करायला लावू एवढी.
नाही नाही, देईल मी. 5,000 रुपये द्या मला, जमा करा.
अहो काय पोटावर मारे तुम्ही आमच्या.
नाही नाही, पोटावर नाही चोटावर मारणार नाही आम्ही, काहीच करणार नाही. पण आम्हाला पैसे तर द्या तुम्ही, पैसे तर द्या.
हा पैसे देतो रे मी, 1000 रुपये देतो तुम्हाला.
ते तुम्ही मी चालले, मला नाही राहायचं, मला नाही राहायचं.
नको जाऊ नको, बघ बघ जाऊ नको.
तुम्ही हे नाटक बंद करा आता. पहिले नाटक आहे ना तुमचे?
नाही नाही,
होय मी जाणार तेव्हा धडकी गेला याला डोकंच पडून गेली हा.
हा हा, घ्या धडकी. मी काय धडकी बिडकी काय नाही.
मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही.
अहो काका हे पहा,
मा आका जीव तो आके
आता हे
हे बाळाच माग लागू राहिले बाबा,
मा
आता तुमचं ते हिला आहे ना, हिला समजेल हा किती फालतू माणूस आहे.
मला नाही राहायचं.
आणि दोघं सारखेच वाटले मला नंतर. जाऊ दे आता, गेले ते ना, डोकुटड गेली, लय डोक्याला ताण होतो. चला आता कनी पाहतो आता, नाही तर जातो आता घरी निघून.
बकुळे अगं काय
आपण पळून आलो तिथून.
बरं मी काय ऐक ना, आयला ते चावनाटच लागलं म्हातारा आहे ना.
काय
पण तू त्याच्या जगातलं याडत काढलं का मला तो?
किती? अहो आपण जर तिथून पळालो नसतो, त्याने आपल्या पोलिसाच्या हवाली केलं असतं माहिती का?
हा पण त्याच्या एवढं काय रूम भारी होत्या काय? हा
हो तसं नाही, त्याला कळालं ना आपण लपडे बाजी म्हणून.
मग लपडे बाजा असते मग काही काही देते नाही काही लपडे बाजू आल्याला.
आपण घरून पळून आलो, त्याला माहिती झालं ना.
बरे बा आता तू आहे ना उद्या करू कोण काही राव राव म्हण नको तो संग राहायचं नाही म्हणून. अरे मी तो करताना काय काय नाही केलं मी सांग.
काय केलं माझ्याकडे?
हा तो करताना बा मी 2 बिघे जमीन ओपली, तो करताना परत बँकेकडून लोन काढलं.
मला नाही राहायचं तुमच्या संग.
हा तू सांग, परत जनावर जुनावर ओपले पार.
आपण आता काही नाही राहिलं ना तुमच्याजवळ.
मग काय नाही राहिले मग तेवढं पुरतच होते का तू?
मग तुम्ही कर्ज बाजारी झाले, मी काय करणार आहे?
हा? म्हणजे कर्ज कराय पुरतीच होती का भाव?
मला नाही राहायचं आता तुमच्या संग.
होता त्यावर मास्तावर घेतला तो घास.
म्हणजे हा मग तुम्ही तर मोठे मोठे बाता करत होते, माझ्याकडे ये, माझ्याकडे ते.
हा बरोबर आहे ना मग? हा हा अरे का काय बोलत काय वागत हा
हा अजून तर आपण लग्न नाही आलं, तुमचं सुरू झालं लगेच.
अरे पण लग्न नाही पण तू आज काय करते? तू म्हणते मी नाही राहणार आणि मला नाही करायचं, मी चालले सोडून आण. हा
मग मी तुमच्यासाठी माझं घरदार सोडून आले.
माझा जीव सगळा तो आक. हा? हा? सांग बरं, मी राहू शकत नाही तुझ्याशिवाय, तुला सांगतो. मा का काय रुपये नसू दे.
पण आता वापस गेलं तर सांगायचं काय?
हा काय कोणला आता कुठं जायचं नाही आता आपण काय करू,
आणि इकडे जायचं कुठं?
बघू एका ठिकाणी एखादी कोपी कापी असली ना.
हो, कॉपी कापी नाही. तुम्ही लग्न करत असले तर मी तुमच्या संग राहील.
एखाद्या कोपीत रात्रभर राहू फक्त कोपी.
रात्रभर बी नाही राहू शकत मी तुमच्यासोबत.
एखाद्या कोपीत राहू रात्रभर.
नाही नाही, आधी मंदिरात जाऊ.
अगं ऐक बकुळे, मी तुझ्याशिवाय जगणार नाही तुला सांगतो. नाही तर माझ्या जीवाचं काय करेल आता.
अहो, तुम्ही काहीच नाही कर, मी हेच ऐकू राहील 4 दिवसापासून.
हा. हा.
4 दिवस झाले, मी काय करीन, मी काय करीन, तू करत काहीच नाही.
असं ना? नाही, तुला सुद्धा संपून टाकेल डायरेक्ट.
नाही, मला नाही राहायचं तुमच्या संग.
हा येडपार करू, जाऊ नको.
मला राहायचंच नाही.
जाऊ नको, हा जाऊ नको कुठं.
हा, अहो, मला राहायचंच नाही ना तुमच्या संग, सोडा मला.
ऐक नाही बाय.
मला
हा, परत मी सांगितलं नाही.
मी ते इथं चार माणसं गोळा कर ना मग.
मग तुला गागड करायचं का?
हा.
गागड करायचं का तुला?
मग गागाट नाही करत काय कर, मग हात सोडा.
मग? हा, मग ते परत मी सांगितलं नाही.
हात सोडा, लांबून बोलत मला. हा, म्हणजे घरून कसं येलो होतं आपण साऱ्या वाट्या भांडण राहिलो.
चल गपचूप पुढं. बरं चाल, मी काय तुला ऐका बरं, एक ठिकाणी हॉटेलला जाऊ, तिकडे रूम घेऊ आपण बस.
कायला? मग रूमचा विषयच नाही, लग्न करणार आहे का नाही?
हा? लग्नच करायचं ना.
मग आधी लग्न मग रूम.
बरं चल, मग आता राहावं तर लागेल ना आपल्याला कुठेतरी.
मंदिरात जायचं पहिले, दोन हारा घ्यायचे, लग्न करायचं, मग रूम घ्यायची.
मंदिरात. हा. बरं चल, तू इच्छाप्रमाणे बस.
तर मी तुमच्या संग राहील.
बरं.
बरं मला एक सांगा, तुमच्याकडे आहे काय आता?
आता तुला एक सांगू का बकुळे, तो मुळे ना मा फक्त आता मा अंगावरले कपडे राहिले.
अहो, तुमच्या कपड्याचं मला काय करायचंय?
तो पार मला खोरी केलं आणि शेवटला आता मग ती माक संपलं ना, मग आता मग तुम्हाला लग्न करायचंय का नाही करायचंय, म्हणजे तू दोन टप्पे बोलून राहिली.
तुमच्याकडे जर पैसे,
वताजवळ मास्तावर तो घेतला मावाला घास.
अहो, तुमच्याकडे जर कपड्याला पैसे नाही, जेवायला पैसे नाही, नुसतं रूम घ्यायला पैसे नाही, मग जायचं कुठं?
हे बघ, मला लई भूक लागली, तुला भूक लागली का?
मला भूक तर लागली.
मग एक कर, आपण हॉटेलला जाऊ.
हॉटेलचं नाव नका घेऊ.
मी तुला जेव घालतो, जेव, फक्त जेवण करू.
जेवायला का?
हा, तू मस्त दोघं जण एकत्र जेवण करू.
जा.
तुला जी भाजी लागली ती भाजी घे, तुला काय रोट्या कोणत्या लागते ते घे.
मग भूक तर मला पण लय लागली हो.
मला हे सकाळचं किती आप देतो आपण, आपल्याला कोणी रूम तरी दिला का सांग बरं.
लय अब्दुल. तुमच्या मला पळून पस्तावा झाला हो. घरी मी सुखाची भाकर खात होते.
बरं मग आता काय करू, उद्या का आपण नाही ना मस्त एखाद्या मंदिरात जाऊ.
हा, आधी लग्न.
हा, आणि लग्न करून घेऊ.
हा.
आणि मग वाटलं महिनाभर काय 2 महिने हाय, अजून एक बिघा ठेवेल तो करता वापायला.
हा, 2 महिने राहू. कायला? मग ते बी येणार आहे का?
हा, मग मग आपल्याला महिना महिना इकडे बाहेर नाही राहायचं लॉजिंगला.
हा, चालेल मग तसं. हा हा हा, चालेल तसं करू.
हा, मग मस्त पैकी तेवढं ओपून आणि मस्त मजा करू. हा, तेवढं संपलं का मग जाऊ.
हा, पण एक बे का तुमच्या नावावर आहे ना?
हा, पण तेवढं संपलं जाऊ नको बरं का, नाही तर मग काय तेवढंच वापायला लावशील, मजा आजा करशील आणि दे मला सोडून.
नाही हो, मी कशाला जाईल? हा. नाही, मी तरी सोडित तुम्हाला, चला.
नाही, हा एकदा लावून धरलं परत सोडू नका.
हा.
हा?
नाही नाही.
चल मग येऊ.
हा.
चल.